सध्या लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांच्या हातात मोबाईल पाहायला मिळतात. प्रत्येकजण आपला भरपूर वेळ मोबाईल स्क्रीनसमोर घालवत असतो. अशा परिस्थितीत सोशल मीडियावरही असे व्हिडिओ पाहायला मिळतात, जिथे लोक वेळ काळ याचं भान न ठेवता मोबाईलमध्ये गुंग असतात. सध्या असाच एक व्यक्ती एका हाताने स्कूटी चालवत होता तर दुसऱ्या हाताने मोबाईल वापरत होता. याच दरम्यान जे घडलं ते धडकी भरवणारं होतं. चला तर पाहूया नक्की काय घडलं आहे ते पाहण्याअगोदर व्ही न्यूज मराठी चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, रस्ता रिकामा दिसत आहे. यावेळी एका बाजूनं कार येते तर दुसऱ्या एका बाजूनं एक व्यक्ती स्कूटीवरून येतो. मात्र हा व्यक्ती एका हाताने गाडी चालवताना दिसत आहे आणि एका हाताने मोबाईलवर बोलत आहे. यावेळी मोबाईलवर बोलण्याच्या नादात हा व्यक्ती समोरची कार बघत नाही आणि सरळ गाडी चालवत जातो. यावेळी समोरून कार येते आणि स्कूटी चालकाला उडवणार तितक्यात कार चालकाचं नियंत्रण सुटतं आणि कारचा जोरदार अपघात होतो. यावेळी स्कूटी चालक थोडक्यात बचावतो, मात्र कारचा भीषण अपघात होतो. स्कूटी चालकाच्या एका चुकीमुळे कार चालकाचा अपघात झाल्याचं दिसत आहे. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ पाहिल्यानंतर युजर्स थक्क झाले आहेत आणि संतप्त प्रतिक्रिया देताना दिसत आहेत. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.